अनुभवी बातमीचा अचूक वेध. देशातील व रायगड जिल्ह्यातील बातमीकरिता पाहत रहा लोकप्रिय न्यूज चॅनल Raigad Vaibhav News.
माझे वडील सुभेदार बी.जी. मोरे हे भारतीय सैन्य सेवेमध्ये महार रेजिमेंटमध्ये भरती होऊन, बॉईजमध्ये भरती होऊन त्यांनी एकूण 32 वर्ष सर्व्हिस केली आणि एकूण ग्रामीण ठिकाणी समाजसेवा करण्याचं ठरवलं. आणि त्यानंतर त्यांनी एखादी नोकरीसुद्धा केली असती, कारण ते सुभेदार होते आणि त्यांना चांगल्या ऑफिसर पदाची मुंबई या ठिकाणी नोकरी भेटली असती. परंतु त्यांनी ठरवलं की मी 32 वर्ष देशाची सेवा केली आहे आणि आता मी जनतेची सेवा करणार, म्हणून पोलादपूर या ठिकाणी ग्रामीण भागामध्ये बहुजन सेवा करण्यासाठी त्यांनी गेली जवळजवळ 48 वर्ष समाजसेवा करून त्यांचं 2013 रोजी निधन झालेलं आहे. ग्रामीण भागामध्ये पोलादपूर तालुक्यामध्ये बहुजन समाजामध्ये एक कर्तृत्ववान आणि लोकांच्या सुखदुःखात समरस असणारे माझे वडील सुभेदार बी.जी. मोरे हे लोकांसाठी जगले, स्वतःसाठी कधीच ते जगले नाहीत. आणि हे करत असताना त्यावेळच्या गरीब परिस्थितीमध्ये लोकांच्या गरिबीची जाणीव होती आणि अनेक भाऊ असतील, समाजातले अनेक घटक असतील, यांना मदत करण्यासाठी त्यांचा मोठा सिंहाचा वाटा होता. आणि त्याचंच त्यांच्या कार्याची पोचपावती म्हणून ग्रामीण आमची भावकी पंचशील नगर कापडे बुद्रुक या भावकीचे आमचे बंधू आदरणीय नामदेव हिरू मोरे यांच्या वयाचा 75वा वाढदिवस होता आणि त्या वाढदिवसाच्या निमित्ताने त्यांच्या निवासस्थानी मिटिंग आयोजित केली होती आणि त्या मिटिंगमध्ये त्यांनी स्वतः प्रश्न उपस्थित केला की माझ्या वयाचे 75 वर्ष पूर्ण झालेले आहेत आणि त्यासाठी माझे जर 75वा वाढदिवस हा सार्थक जर करायचा असेल तर माझे चुलते सुभेदार बाबा यांच्या नावाचा नामफलक या पंचशील नगर रस्त्याला प्रवेशद्वार करून लावावा, यासाठी त्यांचे बंधू महेंद्र मोरे, त्यांचे छोटे मुलगे नितीन नामदेव मोरे हे सध्या भावकीचे सरचिटणीस आहेत. त्यांच्या सर्व बंधूंनी त्याला होकार दिला आणि लोकांना आग्रह केला आणि भावकीचे अनेक मंडळी, मग त्याच्यामध्ये आमचे किशोर गौरव मोरे असतील, आमचे गौतम सकपाल असतील, त्याचप्रमाणे त्या ठिकाणी सुधीर जीवन यादव, लक्ष्मण सकपाल, सुहास बाबू मोरे, राहुल राजाराम मोरे, सूरज शंकर मोरे, अशा सर्वच लोकांनी, अशोक भैरू मोरे बौद्धाचार्य ते त्यांचे बंधू आहेत, यांनी सर्वांनी त्याला पाठिंबा दिला आणि ग्रुप ग्रामपंचायत कापडे बुद्रुक या ठिकाणी निवेदन करण्यात आलं. स्वतः सरपंच जे आहेत आदित्य अनिल मोरे हे माझ्या पत्नी आहेत, त्यांना विनंती करण्यात आली आणि अशोक भैरू मोरे यांनी स्वतः मीटिंगमध्ये प्रश्न उपस्थित करून 15% अनुदानातून पंचशील नगर या मार्गाकडे दिवंगत सुभेदार बी.जी. मोरे प्रवेशद्वार हे बांधण्यासाठी आग्रह केला आणि तोच आग्रह सरपंच आदिती अनिल मोरे यांनी मौजे पंचशील नगर या गावच्या जयंतीनिमित्त औचित्य साधून 21 एप्रिल 2025 रोजी त्या कमानीचं नामफलक आणि त्याचं उद्घाटन करण्यात आलं. ह्या कार्यक्रमासाठी स्वतः आमदार आणि महाड पोलादपूरचे कार्यसम्राट आमदार आणि महाराष्ट्र राज्याचे कॅबिनेट मंत्री भरतशेठ गोगावले साहेब, त्याचप्रमाणे आदरणीय चंद्रकांतजी कळंबे साहेब यांचं फार मोठं योगदान आहे. त्याचप्रमाणे कापडे ग्रामपंचायत सर्व पांडुरंग मोरे असतील, आमचे अंकुशदादा असतील, त्याचप्रमाणे उपसरपंच, शाखा प्रमुख लक्ष्मण चव्हाण अशा अनेक लोकांनी त्यासाठी पाठिंबा देऊन आणि त्या जयंतीच्या औचित्यामध्ये आमचे सुभाष अण्णा <clears throat> Jagdale साहेब यांनी तर मनोगतामध्ये सांगितलं की सुभेदार साहेबांचं नावाचं प्रवेशद्वार बघितलं, माझं मन भरून आलं आणि खऱ्या अर्थाने सुभेदार बी.जी. मोरे यांचा जो गौरव केलेला आहे तो खऱ्या अर्थाने त्यांच्या त्यांच्या कार्याचा गौरव हा लोकांच्या स्मरणात राहील असं सर्वांनी उद्गार काढून त्या प्रवेशद्वाराचं अतिशय कौतुक केलेलं आहे. जय भीम, जय बुद्ध, जय भारत. बरं.